आता आम्ही मुंबई अहमदाबाद हायवेवरून चाललेलो आहोत सिल्वासासाठी बाय रोड. हा पहा, समोर टोल नाका आलेला आहे. तर आमच्या फास्टॅग असल्यामुळे आमची गाडी न थांबता टोल प्लाझा क्रॉस करून पुढे जाईल. आपण पाहू शकता, टोल स्कॅनिंग होत नाही आहे म्हणून थांबवले आहे. तर स्कॅन झालं की निघेल. स्कॅन झालं, आता आम्ही निघालो आहोत. हा पूर्ण मुंबई अहमदाबाद हायवे, हायवे नंबर 58, याच्यावरून आम्ही सिल्वासासाठी चाललेलो आहोत. मुंबई ते सिल्वासा बाय रोड. आणि हा रोडमध्ये मध्ये मध्ये भरपूर काम चालू आहे. रोड प्रोसेसिंगचं मोठं काम चालू आहे. तर ट्रॉफिक खूप आहे. त्या ट्रॉफिकमधून आम्ही रस्ता काढत काढत चाललेलो आहोत, कारण रोडचं काम चालू असल्यामुळे सिमेंट कॉन्क्रीट रोड बनतो आहे एकदम सुपरफास्टसाठी. तर आता जो डांबरी रोड आहे तो पूर्ण चेंज करून या ठिकाणी तो सुपरफास्ट असा डांबरीचा रोड, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवण्यात येत आहे. तुम्ही पहा, बाजूला दिसत असेल सिमेंट कॉन्क्रीटचं काम केलेलं. आजचा प्रवास हा मुंबई ते सिल्वासा इथून सुरू होतो प्रभादेवीवरून, तो सिल्वासापर्यंत जाणार आहे. तरी आपण हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. आज जे मार्गामध्ये येतील त्याचं तुम्हाला मी व्हिडिओद्वारे सांगण्यात येईल की काय आहे आणि काय नाही ते. तर धन्यवाद. आता मी सुरुवात करतो इथून व्हिडिओला. Good morning. आज आहे मंगळवार. तर आजचा आपला व्हिडिओ असेल मुंबई ते सिल्वासा बाय रोड जा रहे. आज बाय रोड चाललेला आहे मुंबई ते सिल्वासा. तर तयार होऊन आता 4:45 झालेले आहे सकाळचे. आज वार मंगळवार आहे आणि आजची तारीख आजची तारीख 19 असेल बहुधा, माहिती नाही आहे, आठवत नाही आहे. ठीक आहे, तर आता चाललेलो आहे मी. हा आमचा परिसर मुंबईतील, आमचे या दिसते आहे ते परिसर तुम्हाला दाखवलेला आहे. आता निघालो आहे मी जस्ट 4 वाजून 47 मिनटं झालेले आहे आणि मी चाललेलो आहे आता on the way by road Mumbai ते सिल्वासा.
आणि सुसाट चालू आहे गाडीने.
बादलने खाली आल्यासारखं वाटतंय.
पहा किती धुकं आहे. धुकं म्हणजे पूर्ण पुढचं समोरचं काहीच दिसत नाही.
ना धुवा कहाँ से आएगा?
1, 2 ते 4 किलोमीटर, 10 मीटरपर्यंत असं दिसत नव्हतं. आता बघा पूर्ण ऊन आलेलं आहे आणि रोड पूर्ण क्लिअर दिसतोय. आणि काच खाली घेतली आहे कारण थंड हवा आहे, त्यासाठी काच खाली घेतलेली आहे. AC बंद करून काच खाली घेतली. आता पुढे जर धूळ मिट्टी उडायला लागली तर परत आम्ही काच वरती घेऊन AC चालू करणार आहे. हा असा आमचा प्रवास मुंबई अहमदाबाद रोडवरून, रोड नंबर 58 याच्यावरून चालू आहे. तर पहा, हा एक कॉन्क्रीटचा रोड बनलेला आहे. असा पूर्ण रोड बनणार आहे दोन्ही साईडला. हा वन साईड मुंबईवरून अहमदाबाद साईडला चालू आहे आणि त्या साईडला पण असंच काम चालू आहे. पहा, परत खाली घेतलं कारण काम चालू असल्यामुळे, काही वर्किंग काम चालू असल्यामुळे काही ठिकाणी त्याच्यावरून जाण्यास परवानगी आहे, काही ठिकाणी नाही आहे. तर आम्हाला असं त्या ट्रॉफिकमधून गाडीला खाली वर खाली वर करत आम्ही दलमदल दलमदल करत सिल्वासाला जात आहे. तर हा असा खूप निसर्ग सुंदर दोन्ही बाजूला दिसतोय.
मारता थोड़ा डर रहा है,
आणि आता मी या कंपनीत पोहोचलो. ही कंपनी आहे ज्या आम्ही या ठिकाणी आम्ही जॉब वर्किंग दिलेलं आहे या कंपनीमध्ये.
मारता डर रहा है थोड़ा.
तर ती लोक सध्या लेअर कशी लावतात ते दाखवा. पहा, लेअरचं काम चालू आहे, तसंच काम चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही इथून परत दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे आणि नंतर संध्याकाळी सिल्वासा टू मुंबई रिटर्नचा प्रवास सुरू होईल. पण शक्यतो मी व्हिडिओ करणार नाही कारण थकलेलो आहे आणि थकलेल्या असल्या कारणामुळे थोडा मी गाडीमध्ये आराम करणार आहे. तर आता
हे तुम्ही पहा. आणि नाश्ता वगैरे कुठे आम्ही केला ना ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि नाश्ता कशाचा होता ते सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तरी आपण लक्ष देऊन पहा. आणि मी आता माझं बोलणं थांबवतो, तुम्ही फक्त व्हिडिओ पहा. ओके, धन्यवाद.
हाँ भाई, ब्लैक उधर है पूरा ठीक.
आता मी आलो आहे हॉटेल जलाराम काठेवाड. तुम्ही पाहू शकता हॉटेल जलाराम काठेवाड. दिसतंय हॉटेल जलाराम काठेवाड. हॉटेल जलाराम काठेवाड इथे आले आहे आणि आता आम्ही इथे नाश्ता करणार आहे. आणि तो काय नाश्ता घेतोय तो पहा.